बातमी आहे मालवणची. जपान स्थित भारतीयांच्या संकल्पनेतून साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याची शिवस्वराज्य यात्रा मालवण येथे दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी पार पडली. शिवाजी चौक कुंभारमाठ येथे शिवस्वराज्य यात्रेचे आगमन झाले. त्यानंतर भरडनाका येथे स्वागत आणि ढोल पथकाकडून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर सोमवार पेठमधून मिरवणूक बंदर जेटी येथे आल्यानंतर तमाम शिवप्रेमीमार्फत शिवस्वराज्य यात्रेचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण, शिवप्रार्थना, यात्रा प्रमुखांचे स्वागत व 351 सुहासिनींच्या हस्ते औक्षण सोहळा व छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आयोजित केली होती. हा कार्यक्रम सर्व शिवप्रेमींनी आयोजित केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या शिवलंका किल्ले सिंधुदुर्गाचा हा वारसा, ही प्रेरणा, हे चैतन्य जपण्यासाठी आणि संवर्धन करण्यासाठी सर्व शिवप्रेमी उपस्थित होते.
मोंडकर साहेबांनी सांगितलं या कार्यक्रमाचं प्रारूप, तसंच साटम सरांनी सांगितलं आहे. तरी आभार मानायचा हा एक प्रोटोकॉल आहे. मी पुणेकर हा ग्रुप, या ग्रुपमधील ग्रीन होल्डर असतील जपान स्थित, त्या लोकांनी सगळ्या मिळून शिवप्रेमींनी एक संकल्पना जी रुजू केली आणि खरोखर भारतवासीय आणि आम्हाला कौतुक आहे की आमचा राजा मराठा योद्धा, ज्या राजामुळे तुम्ही आम्ही आज इथे थाटात उभे आहोत, ज्या राजामुळे इथली देवदेवळं मंदिरं शाबूत आहेत, अशा राजाचे स्मारक, या राजांचा इतिहास अगदी थोडक्या शब्दात ज्या कवीमध्ये काव्यवीर भूषण साटम सरांनी मांडलं, खरोखर वाखाणण्याजोगं आहे. त्या राजाचा इतिहास हा एवढा छोटा नाहीच आहे, तो खूप मोठा आहे. आणि मगाशीही साटम सरांनी म्हटलं की एका युद्धात ब्रिटिशांनी, मी पण माझ्याही वाचनात आहे की ब्रिटिशांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यावर एखाद्या युद्धावर यश मिळवता येतं, तसेच माझे राजा होते. आणि या राजाला घडवणाऱ्या माझ्या जिजाऊ, ज्या तुमच्या सगळ्यांच्या रूपात आज माऊलींच्या रूपात मला दिसत आहेत. बचत गटाच्या या जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर असणाऱ्या तृप्ती सावंत मॅडमनी या प्रीती सावंत मॅडम, माफ करा, प्रीती सावंत मॅडमनी मालवणवासियांच्या कानावर घातलं की असं असा आपला महाराजांचं स्मारक ज्याची सुरुवात राजधानी सातारा येथून कोल्हापूर, कोल्हापूरवरून सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत महाराजांची मूर्ती येणार आहे असं सांगितल्याबरोबर सगळे शिवप्रेमी अगदी छाती फुलून उभे राहिले. आणि हा आजचा जो कार्यक्रम आहे, जो उत्सव सोहळा म्हणेन मी, तो आज संपन्न इथे मालवण बंदर जेटी आणि मागे सिंधुदुर्ग किल्ला, चहूबाजूनी अरबी समुद्राने वेढलेल्या सिंधुदुर्ग किल्ला, तिथलाही एक मोठा इतिहास आहे. आज मालवणचं नाव पर्यटन जरी म्हटलं तरी एक हेरिटेज, ऐतिहासिक असं स्थळ असणारं मालवण हे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आम्ही तुम्ही जिवंत आहोत असंच मी मानेन. तर या आजच्या सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मी पुणेकर या ग्रुपचा आधी मी मनापासून आभार मानेन. असे ग्रुप प्रत्येक प्रांतात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक ग्रामीण वर्गात असे ग्रुप हवेत, जेणेकरून आपला इतिहास हा पुढच्या पिढीला नक्कीच समजावा, उमजावा आणि असे उत्सव या मालवण बंदर जेटीवर सतत व्हावे ही समस्त शिवप्रेमींच्या वतीने मी एक आदराने बोलते. तसंच या कार्यक्रमासाठी बाबा मोंडकर साहेब असतील, भाऊ सामंत जे कट्टर शिवप्रेमी आहेत, कारण शिव म्हटलं की आमच्या अंगात नसानसात शिव आहे. भाऊ सामंतनी हाक दिला, आम्ही सगळे एकत्र आलो. भूषण साटम सर, बाबा मोंडकर साहेब असतील, मग सगळा प्रश्न अर्थकारणाकडे येऊन थांबतो. बरोबर बोलते ना मोंडकर साहेब? पण हे सगळं अगदी त्या शिवाची इच्छा होती, शिवाची ताकद होती, त्या इच्छाशक्तीमुळे हा कार्यक्रम भव्यदिव्य आपण सगळे मिळून करू शकलो, याचं मला खरोखर कौतुक आहे. आणि त्यासाठी नुसतं जनतेने नाही, शिवप्रेमींनी नाही, राजकीय पक्षांनी नाही, तर सगळ्यांनी मिळून, म्हणजे अगदी प्रशासकीय वर्ग, इथे पोर्ट ऑफिसचे अधिकारी पण उपस्थित आहेत, त्यांनाही मी विनंती करते की त्यांचेही एक पुष्पगुच्छ देऊन आभार आपल्या सर्वांच्या वतीने मानावा. कदम साहेब, आपल्या ऑफिसर कोण असतील, तुम्ही आलात प्रतिनिधित्व तरी चालेल. तसंच या मालवण पोलीस स्टेशनचे PI Kolhe साहेब असतील तर त्यांना विनंती आहे. माफ करा, अलिबागचा दौरा असल्यामुळे त्यांचे दुसरे अधिकारी खोत मॅडम आहेत, त्यांना मी विनंती करते, त्यांचे कोटी आभार. मालवण नगर परिषद ज्यांनी असं सुसज्ज असं मालवण बंदर जेटी उभारणी केली आणि या जेटीचं स्वच्छता त्यांनी हाती घेतली, त्या मालवण नगर परिषदचे CO साहेब, जिरगे साहेब, महेश परब साहेब असतील तर त्यांना विनंती आहे. सर्व स्वच्छता दूतांना मी सर्व स्वच्छता दूतांचे आभार मानते. इथे एखादा प्रतिनिधी असेल नगर परिषदचा, त्यांनाही मी विनंती करीन की एखादा प्रतिनिधी येऊन त्यांनी तो सन्मान घ्यायचा आहे. साऊंड सिस्टीमचे कोण सर्वे सर्व असतील, कोण प्रतिनिधी असेल तर त्यांना विनंती आहे, त्यांनी आपला सन्मान घ्यायचा आहे. कणकवलीचे आपले तुतारी वादक एका शब्दाला कधी नाहीच म्हणत नाहीत, तर त्या चव्हाण काकांचं आणि त्यांच्या टीमचंही मी इथे आभार मानते. तुतारी वादक ज्यांनी फेटे बांधले आहेत, कौतुक आहे, विनामूल्य सेवा दिली आहे बाबा मुंडकर यांच्या शब्दाला अशीच विनामूल्य सेवा. काका आम्ही कधी हाक दिली तर आम्हाला नक्की द्या, फेट्याचं काही मानधन असेल ते आम्ही नक्की तुमचं देऊ. साऊंड सिस्टीम यांनी खूप छान पद्धतीने आम्हाला मदत केली. आता या सगळ्यात नेहमी अलिप्त म्हणजे सगळा कार्यक्रम सक्सेस करण्याचं जबाबदारी असते. अगदी आजारी असूनही ते साथ देतात आणि तुम्ही चला आम्ही आहोत किंवा आम्ही चालतो तुम्ही या असं म्हणणारे आमचे भाऊ सामंत नेहमी बॅकस्टेजला का थांबतात मला माहीत नाही, कारण ज्याचा त्याचा प्रश्न आहे. एखादा बरं आहेत, बरे आहेत, कारण 16 हत्तीचं बळ सामंत साहेब तुम्हाला मिळू देत, आम्ही ईश्वरचरणी छत्रपती शिवरायांचरणी प्रार्थना करतो. तर त्यांना मी विनंती करते खरोखर म्हणजे हिरिकीने सगळ्या पाडव्याची रॅली असेल, इतर शिवप्रेमी कार्यक्रम असतील, हिंदुत्वाचे कार्यक्रम असतील तर ते आवर्जून अगदी छान पद्धतीने सहकार्य करतात. तसंच आर्थिकदृष्ट्या सगळ्याच मंडळांनी आपल्याला मदत केलेली आहे, काही संस्थांनी मदत केली आहे. सकाळी शिंदे मॅडम पण म्हणाले की मी आहे, मी पण तुम्हाला सहाय्य करीन. तर अशा सर्व माऊलींचं, सगळ्या जनतेचं, सगळ्या प्रशासक वर्गाचं मी इथे मनापासून आभार मानते. आणि मी पुणेकर या ग्रुपचं आम्ही स्वराज्य संघटना यांच्या वतीने, यांच्या कुणी जायचं नाहीये कृपया, एक मी पुणेकर हा जो ग्रुप आहे त्यांना त्यांच्या मॅगझिनसाठी एक ग्रुप फोटो पाहिजे. माऊली कुणी हलू नका, त्यांना एक ग्रुप फोटो पाहिजे. तर मी पुणेकर या ग्रुपचा आम्ही स्वराज्य संघटनेच्या वतीने एक सन्मान करणार आहोत की त्या ग्रुपमुळे आज छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ स्मारक आज आमच्या मालवण शहरात जिथे छत्रपती खुद्द छत्रपती शिवराय येऊन गेल्यात, राहून गेल्यात, अशा आर्मर योद्ध्याला माझा शतशत प्रणाम. तर त्या टीमचं मी, आणि तुम्ही म्हटलात मॅडम की जपानला कोणी इच्छुक असेल तर प्लीज एवढ्यातच काही पासपोर्टचे वगैरे प्रोसिजर असतील तर कंप्लीट करून या. आपल्याकडे 2 महिने आहेत. 8 मार्चला जागतिक महिला दिन दिवशी हा कार्यक्रम होणार आहे. हा दिन खूप चांगला मुहूर्त आहे, कारण ज्या छत्रपती शिवरायांनी माऊलींना आज आम्हाला जगण्याचं व्यासपीठ दिलं, तर जागतिक महिला दिना दिवशी तुम्ही हा कार्यक्रम घेताय, खरोखर धन्यवाद. आम्हाला कधीही हाक द्या. आणि त्यांनी मगाशी ऑफरही टाकली की स्वराज्य मंडळाला की तुम्ही वादन करायला जपानला या. यापेक्षाही सोन्याहून पिवळं म्हणजे खरंच सार्थकी लागलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो जपानमध्ये विराजमान होणार आहे, तर त्याची आज जी मिरवणूक आहे ती आपल्या महाराष्ट्रभर होत असताना मालवण शहरामध्ये आलेली आहे. तर त्याचं स्वागत जे आहे मालवण शहरामध्ये आज दुपारपासून जंगी तयारी सुरू झाली होती, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार, जय शिवराय. खऱ्या अर्थाने आम्ही शिवप्रेमी म्हणून खरा भाग्यवान आहोत की जो जपानच्या राजधानी टोकियोमध्ये जी शिवमूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे तीच मूर्ती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून जपानसाठी रवाना होणार आहे. ही खरं म्हणजे आम्ही पुणेकर ह्या ग्रुपच्या माध्यमातून ही जी म्हणजे शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांनी जो आदर आणि शिवाजी महाराजांवर असलेल्या निष्ठेचं आणि तमाम शिवप्रेमींना एकत्र करून ही शिवयात्रा जपानपर्यंत पोहोचवण्याचं ठरवलं आहे. तर खऱ्या अर्थाने ह्यासाठी आम्ही मालवण शहरवासीय अत्याधिक आनंदित आहोत. खऱ्या अर्थाने ही जी शिवयात्रा आहे ही शिवयात्रा कमीत कमी साधारण 4 राज्यामध्ये ह्या शिवयात्रेचा प्रवास होणार आहे. तसेच 2 युनायटेड टेरिटरीमध्ये ह्याचा प्रवास होऊन 30,000 पेक्षा 70,000 किलोमीटरपेक्षा जास्त या यात्रेचा प्रवास होणार असून त्याच्यामध्ये 30 लाखांपेक्षा जास्त शिवप्रेमींना एकत्र आणण्याचा संकल्प ह्या आम्ही पुणेकर ग्रुपने घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी उचललेले हे पाऊल आज त्यांच्याच माध्यमातून मालवण शहरामध्ये आम्ही शिवप्रेमी म्हणून या यात्रेचं एक उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. अगदी ढोल नगाऱ्याच्या ताशामध्ये तुतारी वाजवत आज शहराच्या मुख्य दारावर म्हणजे हॉटेल जानकी येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथे विराजमान असलेली जी मूर्ती आहे, पुतळा आहे, तिथे ते पुष्पहार अर्पण करून शहरामध्ये वाजत गाजत ह्या मिरवणुकीचं आगमन ह्या मालवण बंदर जेटी इथे झालं. ह्या ठिकाणी आपण मागच्या बाजूला बघत असू तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो 350 वर्षापूर्वी जे हिंदवी सागरी स्वराज्य निर्माण केलं त्याच्यातला एक महत्त्वाचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केला तो सिंधुदुर्ग किल्ल्याच्या आपण आज आम्ही समोर आहोत. शिवप्रेमी म्हणून आमच्या भावना अगदीच म्हणजे एक उद्विग्न झालेल्या आहेत. खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या भविष्यामध्ये आम्ही शिवप्रेमी म्हणून टोकियोत पोचू तेव्हा पोचूच, पण खऱ्या अर्थाने ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने पावन असलेल्या ह्या भूमीतून ह्या पुतळ्याची ही शिवयात्रा जात आहे आणि त्याचा एक भाग आम्हा मालवणवासींना होता आला, त्याबद्दल आम्हाला खरोखर समाधान आहे.
नमस्कार. आम्ही मालवण शहरवासीय सगळ्यांनी जपानमध्ये जे स्थापन होणार आहे, शिवराज्याभिषेक यांचं स्थापन होणार आहे, त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे भरडावरती. आणि मला सहकार्य केलेलं आहे बाबा मोंडकर, भाऊ जगताप, शिल्पा खोत आणि भाऊ सामंत यांनी, म्हणजे उत्स्फूर्त असं भूषण साटम यांनी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे.
भूषण साटम.
त्यांच्या साथीमुळेच हे सगळं सहकार्य मस्तपणे खूप चांगलंपणे सादर केलेलं आहे. आणि जपानमध्ये टोकियो इथे जे शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करणार आहे, त्यासाठी आम्ही पुणेकर यांनी जे नियोजन केलेलं आहे त्यासाठी मी त्यांचा आभार मानते. आणि त्यांनी जे काही मालवणचं पदस्पर्श आपलं जे शिवाजी महाराजांचं आहे, तिथं आम्हाला भाग्य लाभलं की जपानमध्ये खरंच जाऊ की नाही जाऊ, पण आम्ही जाणार आहोत अशी आमची इच्छा आहे. तर बघूया आता. आणि शिवाजी महाराजांच्या इच्छेमुळेच एवढं मोठं कार्य झालेलं आहे, कारण आम्हाला भीती वाटत होती की होईल की नाही, होईल की नाही, कोण साथ देतं की नाही. पण मी हे जे उपस्थित आहे ते सर्वांचं खूप मोठं मला सहकार्य मिळालं. त्यामुळे मी एक कार्यकर्ते शिवप्रेमी म्हणून मी त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. आणि त्यात विशेष म्हणजे कुडाळचे शिवप्रेमी राम नाईक यांनी, रमा नाईक यांनी खूप साथ दिलं, म्हणून हे सगळं कार्य पाडण्यात आलं. आणि आपले भाऊ सामंत, भूषण साटम असतील, बाबा मोंडकर असतील, शिल्पा खोत असतील यांनी सहकार्य केलं, त्यामुळे हे प्रोग्राम व्यवस्थित झालं. आणि आम्ही पुणेकरांना ह्यांनाही मी धन्यवाद देते की त्यांनी आम्हाला हे मोलाचं सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही पदप्रसिद्ध झालो.